जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
आज आलोय आपण पन्हाळागड. गाईड सोबत आपण चाललोय पन्हाळगड फिरायला. तर पुढे जाईल असं तुम्हाला एक एक पॉईंट दाखवतो.
छत्रपती शिवाजीराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळगडावरती आपलं सहर्ष स्वागत करतो. आता आपण सध्या पन्हाळगडावरती झालात. त्या गडावरती गाव झालेलं आहे. 4,500ची लोकसंख्या. तटबंदीला लागून उतरून बघण्यासारखे सहा ठिकाण आहेत. सहा ठिकाण तुम्हाला दाखवलं जातात. गडाची उंची समुद्रसपाटीपासून 3127 फूट आहे. पन्हाळगडचं सुरुवातीला नाव होतं पन्नक गालय. पन्नक म्हणजे नाग, आलय म्हणजे घर, कारण इकडे नागमुनी लोकांची वस्ती होती. इसवी सन 1052मध्ये भोजराजांनी, शिलारवंशी भोजराजांनी या गडाची सुरुवात केली. म्हणजे त्यांनी या गडाची भिंत बांधली 1052 ते 1112 या कालावधीमध्ये. त्यानंतर 15व्या शतकामध्ये विजापूरच्या इब्राहिम आदिलशाहच्या कारकिर्दीमध्ये गडावरती इमारती झालेल्या आहेत. त्यांच्या सत्तेकडून छत्रपती शिवाजीराजांनी दोन वेळा हा गड जिंकलेला आहे. पहिल्यांदा जिंकला 1659 साली. त्यानंतर लगेच 1660मध्ये सिद्धी जोहरचा वेढा पडला. पायथ्याला 40,000ची फौज, महाराजांच्याकडे 600 मावळे, रसदवरती यायची थांबले. सैनिक लोकांची उपासमारीची वेळ झाली. यामुळे शिवाजीराजांनी हा गड सोडून विशाळगडला रवाना झाले. पुन्हा छत्रपती शिवाजीराजांनी दुसऱ्यांदा गड जिंकला 1673मध्ये अवघ्या 60 मावळ्यांनी. तेव्हापासून या संपूर्ण गडाचं नाव किल्ले पन्हाळा गड असं ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण पन्हाळा गडावरतीच फिरायला लागलो. त्यापैकी एक ठिकाण आहे, याचं नाव आहे अंबरखाना. अंबर म्हणजे आकाश, खाना म्हणजे धान्य साठवण्याची जागा. गडावरती शेतीवाडी नव्हती. शेतीवाडी ही गडाच्या पायथ्याला असायची. यदा कदाचित शत्रूचा वेढा पडला तर 6-6 महिने, वर्ष वर्ष तो वेढा हलत नव्हता. त्यामुळे धान्याचा जास्तीत जास्त साठा या ठिकाणी आणून ठेवला जायचा. याला पन्हाळगडचा बालेकिल्ला सुद्धा म्हटला जातो. आपण बाहेरच्या ठिकाणी पाहिलाच चिला की बालेकिल्ल्यामध्ये दारुगोळा वगैरे ठेवण्याची महत्वाची ठिकाण असायची, परंतु पन्हाळगडावरती धान्य साठवण्याची जागा होती. ज्या वेळेला या गडाची सुरुवात केली भोजराजांनी, त्यांनी गडाची तटबंदी बांधायची सुरुवात केली. ती गडाची तटबंदी 4-5 फुटापर्यंत यायची आणि वारंवार तुटली जायची. त्यांचा विश्वास ज्योतिषतज्ञावर फारसा होता. त्यामुळे त्यांनी एका ज्योतिषतज्ञवाल्याला विचारलं, मी भिंत बांधण्याचा प्रयत्न करायला लागलोय, परंतु भिंत तुटली, याचं मला कारण सांगा. तेव्हा त्यांनी सांगितलं की या ठिकाणी एका प्रेग्नेंट स्त्रीची, गरोदर स्त्रीची बळी देण्यात आली पाहिजे. त्यांच्या बोलण्यानुसार गावामध्ये दौंडी पेटवली. त्यानंतर जकुबाई गंगू तेली नावाच्या स्त्री स्वखुशीने बळी द्यायला तयार झाल्या आणि त्यांचा या ठिकाणी बळी दिला. समोर दगडाची मूर्ती, अजून सुद्धा त्या तेली समाजातील लोक या मूर्तीची पूजा करून जातात. आता तुम्ही आम्ही कोण असा विश्वास ठेवणार नाही. ही जी प्रथा झालेली आहे ही शिलारवंशी भोजराजा यांच्या कारकिर्दीमध्ये झालेली आहे, कारण छत्रपती शिवाजीराजांच्या काळामध्ये बळीची आणि सतीची पद्धत पूर्णपणे बंद होती. या पाहायला सुरुवात करा.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय पन्हाळगडावरील धान्याची कोठार बघण्यासाठी. त्यातील हे सर्वात मोठे धान्याचे कोठार आहे आणि त्यानंतर मध्यम आणि त्याच्यानंतर ते लहान. गंगा, यमुना आणि सरस्वती असे धान्याच्या कोठारांची नाव आहेत. तर पुढे चला आपण पुढे बघूया. तर आता आपण आलोय बुरुज पाहण्यासाठी, म्हणजे थोडक्यात शत्रूंवरती नजर ठेवण्यासाठी जे बुरुज बांधले होते ते हेच बुरुज आहेत. जर 100 फुटावर असे बुरुज आहेत, आता राहिले नाहीत, पण जे आहेत ते दाखवतो. तर आता आपण आलो आहोत पन्हाळगडावरील सर्वात उंच इमारत म्हणजे सज्जाकोट, म्हणजे थोडक्यात छत्रपती संभाजी महाराजांचं निवासस्थान. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि संभाजीराजांची शेवटची भेट झालेली होती.